रामकृष्ण परमहंस, ज्यांचा शिष्य म्हणजे आपल्या कामाचा आणि वैयक्तिक माझाही गुरु आहे म्हणजे विवेकानंद. तर रामकृष्ण परमहंसांचा एक शिष्य होता, त्याचं नाव गिरीश. तो बंगाली नाट्यसृष्टीमधला अभिनेता होता, ॲक्टर होता. दुर्दैवाने बहुसंख्य कलेचं जे जग आहे ना, आर्ट, त्यांना वाटतं काहीतरी व्यसन असायला पाहिजे. गायक, कवी, लेखक, पेंटिंग कलाकार, हे अभिनेते अभिनेत्री हे बेवडे असतात. तसा हा होता गिरीश. आणि तो बेवड्या म्हणजे त्याला अफूचं व्यसन होतं. अफू त्या काळातलं ते होतं. काळानुसार व्यसनांचे प्रकार बदलतात. एकोणीसाव्या शतकात त्याला अफूचं व्यसन होतं. मनात त्याला कळत होतं की आपल्याला चूक आहे, पण ते एकदा ती सवय झाली. घाणेरड्या सवयी लावून त्यासाठी नाही घ्यायच्यात, पण एकदा जर त्या होऊन बसल्या तर त्या बदलणं त्रास होतो. मुळात घाणेरड्या सवयी नकोच पाहिजेत आणि लावायच्या त्या चांगल्या लावा ह्या करताच आहे. तर या गिरीशला मनातनं कळायचं की आपल्याला अफू लागते राव, भरती घेतल्याशिवाय स्टेजवर जाता नाही येत आहे, अभिनय करता नाही येत आहे. असं मी तुम्हाला खरंच सांगतोय. मराठीमधला सुद्धा एक असामान्य गुणी कलाकार जो तुमच्या पिढीला पाहायला मिळत नाही, ते डॉक्टर काशीनाथ घाणेकर. ग्रेट माणूस, मला मिळालेत पाहायला. आणि मी ज्या ना एखाद्या नाटकामध्ये मुख्य भूमिका काशीनाथ घाणेकर करतायत, मी न चुकता ती पाहिलेली आहेत नाटकं. पण अत्यंत दुर्दैवाची गोष्ट, याला आणखी वापरला जाणारा फार छान शब्द आहे शापित गंधर्व, की हे जणू भूलोकीचे गंधर्व आहेत राव, यांच्यातली कला आणि गुण, पण शाप आहे व्यसनाचं, दारू. दुर्दैवानी काशीनाथ घाणेकरही बर्बाद झाले दारूच्या व्यसनापायी. तर असा हा गिरीश याला होतं, त्याला कळत होतं की आपल्याला व्यसन हे चूक आहे. तो मना रामकृष्णांचा मनापासूनचा तो भक्त. तर एके दिवशी तो रामकृष्णांना नमस्कार करून म्हणाला की मी पापी आहे, ही मला ही वाईट सवय आहे, मला यातनं मुक्त करा. तुम्ही फार मोठे आध्यात्मिक, तुम्ही काहीतरी तुमचा स्पर्श असो किंवा तुम्ही अशी काहीतरी जादू केली, जय काली कलकत्तेवाली तेरा वचन न जाय खाली छू, की व्यसन संपलं. तर रामकृष्ण हसले, म्हणले कोण म्हणलं तू पापी आहेस किंवा पा काहीतरी गैर करतोयस? रामकृष्ण त्याला म्हणले घे अफू. त्याने असा एक खडू उचलला, गोलाकार होता खडू. रामकृष्णाने असा एक तो खडू उचलला, त्याला दिला आणि त्याला म्हणाले एवढीच घ्यायची, ह्याच्यापेक्षा नाही जास्ती घ्यायची, तुला अफूचं व्यसन हवं आहे ना. तर रामकृष्ण त्याला म्हणाले की एवढी घ्यायची म्हणजे पारड्यात त्या खडू ठेवूनचं वजन घेऊन अफू घ्यायची, आणि आजची अफू घेऊन झाली की त्या खडूनी भिंतीवर एक रेघ ओढायची.
की आजची अफू, ह्याला कळलं मुद्दा काय येतो की आपोआप तो खडू हळूहळू लहान होत जाणार आहे, हळूहळू तो घेणारी अफू कमी होत जाणार आहे, करत करत ती अफू सुटणार आहे. पण तो जर म्हणायला लागला उद्यापासून सुटतो, बंद करतो अफू, तर दुर्दैव आहे. पण लक्षात घ्यायचे, मादक द्रव्य आहेत ही, नार्कॉटिक्स हल्ली अनेक आहेत त्याचे, मेफेड्रॉन रोजच्या पेपरला आहे बातम्या. ह्या जर घाण सवयी लागून बसल्या तर त्यानंतर तुम्ही सोडू म्हणल्या तरी त्या सोडता येत नाहीत. उलटा बॉडी सिस्टीमला त्रास होतो, त्या माणसाला त्रास होतो. त्याला शास्त्रीय इंग्लिश शब्द आहे विड्रॉल सिम्पटम्स. विड्रॉल हेच कोणीतरी सिगरेट, आपला चाणक्यातला चालू वर्षीचा वेगळा कोर्स आहे, पण मला एक मुलगा प्रामाणिकपणे भेटला आहे आणि आपला पूर्वी कोर्स करून झालेल्या एका उत्तम, तो आत्ता अधिकारी आहे शासनात, त्याचा हा पुतण्या आहे. तर आपल्या त्या अधिकाऱ्यांनी त्याला पाठवले चाणक्यातच जा आणि सरांच्या भेट आणि सांग त्यांना. त्यांनी मला काही काळापूर्वी खरंच प्रामाणिकपणे भेटून की सर स्मोकिंगची मला सवय सोडायची तर आहे, माझ्याच्याने जमत नाही, मी खूप वेळा प्रयत्न केले, पुन्हा पुन्हा लागते. त्याला लॅप्स म्हणतात, की lapse lapsing back into that habit. पण रामकृष्णजी गंमत करतायत की कोण म्हणलं तुला घे ना, पण हे बघ ही एवढ्या वजनाची घे, आणि आजची घेऊन झाली की असं भिंतीवर किंवा फळ्यावर एक रेख ओढायची, दोन झाली, तीन झाली, चार, पाचव्या दिवशी तिरकी आणखीन, हळूहळू तो खडू कमी होत गेला. म्हणजे स्वतःत बदल घडवून आणण्याचा हा दुसरा रस्ता आहे. पहिला की एक निश्चय केला आणि खाटकन उद्यापासनं मी त्याच्यानुसार स्वतःला घडवतोय. तर ज्यांनी त्यांनी आपल्या डोकावून पाहायचं की आपण काय आहोत, असं जमणाऱ्यातले आपण आहोत का? असं मी तुम्हाला आता नुसती गंमत नाही आहे, पण तुम्हाला मी फॅक्ट पण सांगतोय की मग इथे मला आज विचारलेल्या प्रश्नात सुद्धा तिने मला विचारलं आहे, तुम्ही विद्यार्थी दशेत असताना केलेली एक सर्वात मोठी चूक कोणती, ती कोणत्याही विद्यार्थ्याने करू नये असं तुम्हाला वाटतं? तर मी जरा विचार करतोय की अशी मी केलेली मोठी चूक कोणती आणि कोणती, ते मी वेगळं बोलीन तुमच्याशी. पण मी पक्का निश्चय करून की आपल्याला सिगरेट, दारू, तंबाखू नाही पाहिजे. ओके, का ची दोन कारणं. कमी महत्त्वाचं कारण आहे की व्यसनं बेकार आहेत, घाण आहेत, ही माणसाचं वाटोळं करतात, लागून बसली व्यसनं तर सगळी विनाशाकडेच वाटचाल होते, म्हणून नाही. पण ह्याला मी म्हणालो कमी महत्त्वाचं कारण आहे. जास्त महत्त्वाचं कारण काय आहे? Knowledge of the self. आणि काय नॉलेज ऑफ the self? मला माहिती आहे की मला एकही गोष्ट थोडी थोडकी करता येत नाही. मला माहिती आहे की मी जर जे करायचं तर ते मी इतका जीव ओतून सर्वस्वानी करणार की मी जर सिगरेट प्यायला लागलो तर अमिताभ पण फिका पडेल अशी मी रोज चाळीस पाकिटं फस्त करीन. आणि दारू प्यायला लागलो तर सकाळी उठल्यावर चूळ भरायच्या आधी पहिला पेगच मारीन. म्हणून आपल्याला त्या वाट्याला जायचंच नाही. हे this is out of knowledge of the self, हे कळलं अशा अर्थाने. तर हे दोन रस्ते आहेत. तुम्ही जो तो आपापला विचार करा.
आणि जिथे तुम्हाला लक्षात येईल की ह्यातले आपण कोण, त्यानुसार घडवा स्वतःला. मग जसे स्वतः चांगले बदल घडवून आणायचे आहेत तर मला मोठे बदल असे खाडकन असे येतात. आणि कोणी म्हणेल नाही, असे मी एकदम मोठे करायला गेलो तर काहीच होत नाही, त्यापेक्षा एक काहीतरी छोटं करू. ते जमायला लागलं की पुढचं, ते जमायला लागलं की पुढचं, ते जमायला, ह्याला म्हणतात हे जेम्स ग्रिअरचं Atomic Habits. ज्या योगाबद्दल मी बोलत होतो, तर काही जण असे असू शकतात की जे खरंच आजपासनं सगळा पंचवीस ते तीस मिनिटाचं जे पॅकेज आहे ते करू लागले. मला वाटतं काही जण बहुधा आधीपासूनच करतायत, तर चांगलीच गोष्ट आहे म्हणजे. ओके, पण काही जण असे असू शकतील की ते मला आधी एक तर शिकून घ्यायला लागेल, ते ते इथे शिकवतो आपण. आपले आहेत एक योग शिक्षिका ज्या कोर्स इथे ह्याच हॉलमध्ये पण सूर्यनमस्कार, आसनं, प्राणायाम शिकवतात. ओके, कोणी म्हणेल की जरा मी सूर्यनमस्कार तर घालायला सुरुवात करतो, आणि त्यामुळे आजच्या सकाळी काय केलं, थोडे हातपाय मोकळे करून मी एक चार सूर्यनमस्कार घातले. ओके, दोन दिवसांनी पाच झाले, सहा झाले, करत बारा झाले. ओके, असं एक पंधरा एक दिवस गेले, तीन आठवडे, मग म्हणलं आता जरा आसनं करायला लागतो, त्यामुळे आता मग आधीचे सूर्यनमस्कारही आणि आता जरा आसनं. खरंच सगळ्यात सोपं वज्रासन आहे आणि सगळ्यात अवघड शवासन आहे. पण वज्रासन म्हणजे गुडघे असे वळवून गुडघ्यावरच बसणे आहे सोपं, आणि त्याचे पाय, मांडी, गुडघे, त्याचे मसल स्ट्रॉंग व्हायला होतोच उपयोग. असं एक आज एक आसन शिकलो, उद्या दुसरं शिकलो, परवा तिसरं करताना काल शिकलेलं आज करून नवं शिकायचं, काल आणि परवा शिकलेलं परत आज करून आणखी एक नवं, म्हणजे हा स्लो रस्ता आहे. असं करत केव्हा तरी तीन आठवडे महिन्याभरात मिळून मी ते पॅकेज शिकलो, आता करू लागलो, अंगवळणी पडलं. काही जण ठरवू शकतील उद्यापासून. जसा माझा उदाहरणार्थ आग्रह आहे की आपल्या दिनक्रमात किमान एक तास कचकावून व्यायाम पण पाहिजे, असा माझा आहे आग्रह. तुम्हाला आजच सांगतोय की आत्ताच केलात तर आयुष्यभर तो तुम्हाला पुरणार आहे. पण व्यायाम करण्यामध्ये आत्ता कुचराई केली, आळस केला, टाळाटाळ केली, कंटाळा केला, जाऊ दे उद्या करतो परवा करतो, तर मात्र आयुष्यभर किंमत मोजायला लागेल. आणि मी जाणीव करून देण्याचं काम करतोय की जर किंमत मोजायची वेळ आली तर त्यानंतर जागं होण्यात काय फारसा पॉईंट नाही. I believe it is never too late, but sometimes in life it is at least late, if not too late. आणि विशेषतः जेव्हा आत्ता वेळ आहे, तुमचं शरीर, तुमचं मन, तुमची बुद्धी आत्ता अजून घडते आहे.
तुम्ही जर आत्ताच ठरवलं स्वतःला की नाही चांगल्याच गोष्टी आणि घडवायचं, आणि जो व्यायाम मी म्हणतोय की <coughs> कचकावून व्यायाम करायचा, मनात आलं कोणाच्या ओके करायला लागायचा. तर मी आत्ता जे सूत्र तुम्हाला सांगून झालंय की काही जण असतात की ज्यांना स्वतः खाडकन बदल घडवता येतात, तर काही जणांना नाही, एक एक बदल सावकाश करत. हे सूत्र व्यायामाला सुद्धा लागू आहे की तुमच्या जर आलं मनात की व्यायाम करायचा आहे आपल्याला आणि ठरलं उद्यापासून अमुक जिमला जायचं बरं का, तर तिथला जो तज्ज्ञ असतो तो असा तुमच्याकडे बघून ठरवतो याला काय रस्त्याने न्यायचं. पण ॲक्च्युअल मला हे माहिती आहे की एखादा तज्ज्ञ तुम्हाला पहिल्याच दिवशी कचकावून इतका पिदवून घेतो, आर्मीतला त्याला शब्द आहे रगडा पडणार, आपल्या रेणुताई शिकवतील तुम्हाला तो शब्द, की तो आला का आला का तुला व्यायाम का, ये इकडं चारशे मीटरला पाच फेऱ्या मार आणि नाही थांबायचं नाही मध्ये, नाही तर तो बसेल पाठीत धपाटा किंवा जा पाच फेऱ्या मार. मग काय हातपाय मोकळे, मग काय जोर नावाचा प्रकार आहे, बैठका नावाचा प्रकार आहे, डिप्स असतात नावाचा प्रकार आहे, मग पुलअप्स आहेत, ओके, मग घे वेट हातात. तो तुमच्याकडनं पहिल्याच दिवशी मरुस्तोवर व्यायाम करून घेतो, इतका की त्या दिवशी व्यायाम संपवून घरी जाताना शरीरातलं हाड अन हाड मोजून घेता येईल की कोणतं कुठे आहे. जिभेचं जागेवर असलं म्हणजे मिळवली. आणि दुसऱ्या दिवशी व्यायामाची वेळ होईल तेव्हा अंग इतकं दुखत असेल भयानक तुमचं की तुम्हाला वाटेल आज नको जायला, हे असं अंग दुखत असताना जायला नको आहे. म्हणून जर तुम्ही बसलात घरी तर आयुष्यभर बसलाच. अंग दुसऱ्या दिवशी दुखत असतानाही ठरलेल्या वेळी जिममध्ये गेलात तर उलट मग लक्षात येईल की आता व्यायाम करण्यामुळे ते अंग दुखणं थांबलं उलट. पण एक रस्ता आहे, आली प्रेरणा व्यायामाची, पहिल्याच दिवशी करायचा तो मरुस्तोवर सगळं शरीराचे तुकडे तुकडे असे पाठीवर टाकून पोत्यामध्ये भरून घरी नेता आले पाहिजेत नंतर. पण मग दुसरा रस्ता असतो तो त्या फिटनेसच्या क्षेत्रातला तज्ज्ञ त्याला कळत असतो की तो काही वेळा मग तो म्हणतो ओके तुला सुरू करायचा व्यायाम, ठीक आहे, आज काय करायचं आहे, चारशे मीटरची एक फेरी मार आणि उद्या ये, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन, चार. मग तो सांगतो वॉर्मिंग अपचे एक्सरसाइज की आता हे कर. मग तो सांगतो आता फक्त जोर हे असे मारायचे, एक पंचवीस जोर घाल, असं तो सावकाश सावकाश वाढवत मग over a period of time तुमचं वर्कआउट फुल मिनिमम एक तासाचं असं तो करतो. असे दोन रस्ते आहेत, हे आपण ठरवायचं असतं. ते कळणे ह्यालासुद्धा स्वची ओळख म्हणतात की मला मी यातल्या काय प्रकारातला आहे आणि त्याच्यानुसार स्वतःच्या चांगल्या सवयी घडवणे, त्यातलं हे Atomic Habits.